महाराष्ट्र विधानसभेच्या होऊ घातलेल्या निवडणुकीच्या निमित्ताने आंतरवेली सारख्या या छोट्याशा गावामध्ये आजच्या प्रचार सभेचे अध्यक्ष आमचे मार्गदर्शक माणिक तात्या, या गावच्या सरपंच मंदाताई कोकाटे, या सभेच्या प्रसंगी उपस्थित असलेले राजाभाऊ धोत्रे, मराठा विद्या प्रसारक शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष विश्वासराव मोरे, त्याचप्रमाणे दिलीप नाना मोरे, सतीश भाऊ, या ठिकाणी चौधरी डॉक्टर सुरेश दादा, बाळू नाना, त्यानंतर जगनराव भागवतबाबा बोरस्ते, आमचे नंदुशेठ गावोडे, रवींद्र मोरे सर, राजेंद्र नरगुडे, त्यानंतर शशिकांत मोरे, या ठिकाणी अशोकराव मोरे, रामभाऊ माळजे, भूषणजी धनवटे, उपस्थित असणारे सर्वच या गावातील वडीलधारी मंडळी, तरुण सहकारी, माझ्या माता भगिनींनो, कारण पुढे जायचं असल्यामुळे खूप भाषणं त्या ठिकाणी घेता येत नाही, तरी पण विनायक महाले या ठिकाणी बोलले ना, अनिल भाऊंनी तर इतकं बोलायला सुरुवात केल्यानंतर त्यांचं मन भरून येतं, बोलत असतात. प्रकाश पण या ठिकाणी बोलला, जगनराव असतील, या गायक शंकर बाबा, मंगेश, प्रशांत बापू, शशीकांत, सर्वच. मी एक आंतरवेली आणि पिंपळगाव, आंतरवेली असेल, मुखेड असेल, उंबरखेड, खूप जवळचे संबंध या गावाचे त्या ठिकाणी आले. तुम्ही जेवढे जेवढे कामं सांगितले असतील आतापर्यंत ती प्रामाणिकपणे करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला. सगळ्यात महत्वाची सर्व कामं करत असताना या पुलाची आठवण मला त्या ठिकाणी येते. आणि दीड दोन वर्ष तुम्ही त्या सातत्याने त्या ठिकाणी पाठपुरावा केला, तो कशातच पूल होत नव्हता, परंतु नंतर एकदा आपल्याला पूर परिस्थिती आल्यानंतर आपण पाणी बघितलं आणि तब्बल पन्नास लाख रुपये टाकून आपण त्या पुलाचं काम त्या ठिकाणी झालं. आता कधीही त्या पुलावर त्या ठिकाणी पाणी येणार नाही अशा प्रकारचं कायमस्वरूपी काम या आंतरवेलीच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी झालं. सर्व गावातले रस्ते त्या ठिकाणी झाले. माणिक तात्याकडचा रस्ता एक चारशे पाचशे मीटर तात्या आपण सुरुवातीला केला होता, तो रस्ता सुद्धा त्या ठिकाणी मंजूर केलेला आहे, त्याचं काम त्या ठिकाणी बाकी राहिलेलं आहे. एक पर्णकुटीच्या संदर्भात आता कोणीतरी बोललं, पण पर्णकुटीसाठी आपण विनायकराव त्या ठिकाणी पैसे पण दिलेले, फक्त त्याचा उतारा घेऊन आपण आता टाकलेला आमदार आंतरवेली सभा मंडप बांधणे हे तसं टाकलेले, पण ते पर्णकुटीचे सगळे कार्यकर्ते आपले जे बाबाजी भक्त मंडळ ज्यावेळेस भेटलं, आपण फक्त ग्रामपंचायत उतारा त्या ठिकाणी दिला आणि त्या उतार्यावर त्याचं काम त्या ठिकाणी करायचं आहे. म्हणजे तुमची विधी अर्चा जी असेल ते सर्व त्या ठिकाणी होईल. त्या दृष्टिकोनातून पण जय बाबाजी भक्त परिवार ज्यावेळेस मी त्या ठिकाणी गेलो, ती जागा त्यांचीच आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी एक सभा मंडप त्या ठिकाणी होऊ शकतो. अशा परिस्थितीमध्ये आंतरवेलीकर असतील, मुखेडकर असतील, जे जे कामं तुम्ही सांगितले ती कामं निश्चित प्रामाणिकपणे करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला. छोट्या छोट्या गावांमध्ये आपण दोन दोन अडीच अडीच तीन तीन कोटी रुपयांचा निधी या ठिकाणी दिलेला आहे. आपण तेवढ्यावरच थांबलो नाही, तर शासनाच्या अनेक योजना आहेत, त्या योजनांच्या माध्यमातून सुद्धा या ठिकाणी आल्यात. आता आमच्या इथं महिला भगिनी या ठिकाणी बसलेल्या आहेत. का मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही तर संपूर्ण राज्यामध्ये पॉप्युलर योजना त्या ठिकाणी झाली. आत्ताच माधवराव चोरवडे, शंकरराव मत्सरकर पण या ठिकाणी आले. त्या बारा पंधराशे रुपये महिन्याला त्या ठिकाणी योजना होती आणि एक वर्षामध्ये अठरा हजार रुपये त्या ठिकाणी मिळणार होते. पण तीनच दिवसापूर्वी त्या ठिकाणी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं एका महिन्याला एकवीसशे रुपये इथून पुढे मिळणार असल्यामुळे आणि बारा महिने सातत्याने महिला भगिनींना मिळणार आहे. त्यासाठी महायुती सरकारला आपल्याला मतदान त्या ठिकाणी करावं लागेल, कारण महायुती सरकारने तो निर्णय घेतला. आमच्यासारखे पण त्या ठिकाणी आमदार म्हणून काम करत असताना त्या शासनाची योजना आणली. त्यानंतर एक तुम्हाला एसटीच्या प्रवासाच्या संदर्भात महिलांना पन्नास टक्के सवलत त्या ठिकाणी दिलेली, मुलींना शिक्षणासाठी बारावी पर्यंत मोफत शिक्षण त्या ठिकाणी होतं, ते पण आता ग्रॅज्युएट पर्यंत त्या ठिकाणी शिक्षण दिलेलं आहे. आणि अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून तीन गॅस त्या ठिकाणी आपल्याला फ्री त्या ठिकाणी मिळणार आहे. असं महिला भगिनी माता भगिनींसाठी शासनाची योजना आहे. त्याच पद्धतीने शेतकऱ्यांसाठी सुद्धा कामगारांसाठी काही काही योजना आणल्या, त्यांच्या हाताला काम मिळावं म्हणून मुख्यमंत्र्यांनी एक दहा हजारपर्यंत स्टायपेंड ज्या ज्या मुलांना काम नसेल त्या कंपनीमध्ये गेले त्या ठिकाणी मिळतं. आणि तीन चार निर्णय, सगळ्यात महत्वाचा निर्णय एक पीक योजना जी होती, पीक विमा योजना, त्यामध्ये सोयाबीन असेल, मका असेल, उडीद, मूग, ज्या ज्या ठिकाणी दुष्काळ पडला मागच्या वर्षीला त्या तीस हजार शेतकऱ्यांना सहासष्ट हजार कोटी रुपये त्यांच्या खात्यामध्ये अनुदान म्हणून मंगेश या ठिकाणी आलेले आहे. सरकारकडे आपण पंचनामे केल्यानंतर आपल्याला त्या गोष्टी येतात. आणि एक सर्वात चांगला निर्णय हा जो वीज विजेच्या बाबतीतला निर्णय होता, तर या अधिवेशनामध्ये आपण त्या संदर्भात आपण तरतूद त्या ठिकाणी केली का ज्या शेतकऱ्यांनी एक एप्रिल दोन हजार चोवीस पासून ते एकतीस मार्च दोन हजार एकोणतीस पर्यंत पाच वर्षाचं बिल कोणत्याही शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी भरायचं नाही, हे बिल त्या ठिकाणी शासन भरणार आहे. आणि जे थकबाकीदार शेतकरी आहेत मागचे दोन वर्ष, पाच वर्ष, दहा वर्ष त्याचं सुद्धा बिल हे शासन त्या ठिकाणी भरणार असल्यामुळं लाखो रुपयाचा फायदा माझ्या शेतकरी बांधवांना त्या ठिकाणी महायुती सरकारच्या माध्यमातून झाला. ही खूप आनंदाची गोष्ट या ठिकाणी आहे. अशा प्रकारचे निर्णय, अशा प्रकारच्या घोषणा प्रत्यक्षात कार्यवाही करणं, आता इथून मागच्या काळात मी पण एक चार पाच पंचवार्षिक पासून त्या ठिकाणी आपल्या सर्वांच्या समोर येतो, परंतु हा निर्णय अंमलात आणून त्याची कार्यवाही त्या ठिकाणी केलेली आहे. मग रस्त्याचा प्रश्न असेल, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, इलेक्ट्रिकचा विजेचा प्रश्न असेल, विजेच्या संदर्भात सुद्धा आपण त्या ठिकाणी सबस्टेशन मंजूर करून घेतले आणि त्या पद्धतीने विजेचा मध्यंतरी एक सात आठ पंधरा दिवसापूर्वी बघा मला दीपावलीच्या अगोदर या गावातून सातत्याने त्या ठिकाणी आमच्या फोन यायचे, आपल्याला बाबळेश्वरवरून त्या ठिकाणी लाईट यायची, बाबळेश्वरचं सबस्टेशन ओव्हरलोड झाल्यामुळं या ठिकाणी वीज येत नव्हती. परंतु अजितदादांना त्या ठिकाणी आम्ही सांगून तात्काळ त्यांनी संबंधित अधिकारी आचारसंहिता लागल्यानंतर सुद्धा चंद्रा म्हणून त्यांचे अधिकारी त्यांच्याशी त्या ठिकाणी बोलले आणि जी बाबळेश्वरवरून मुंबईला त्या ठिकाणी वीज जात होती जवळ दीडशे दोनशे मेगावॅटची, ती वीज इकडे आपण नाशिक जिल्ह्याकडे वळवल्यामुळे तो सुद्धा प्रश्न बऱ्याच अंशी त्या ठिकाणी सुटलेला आहे. आणि कायमस्वरूपी तो विजेचा प्रश्न सुटण्यासाठी एक चारशे केवीचा मोठा आपण सारोळ्याला त्या ठिकाणी एक मोठा त्या ठिकाणी सबस्टेशन डायरेक्ट नाशिक जिल्ह्यामध्ये एक मालेगावला आहे आणि दुसरा आता त्या सारोळ्याला त्या ठिकाणी होणार आहे. त्याची वर्क ऑर्डर पण त्या ठिकाणी झाली. म्हणजे ज्या गोष्टी भविष्यामध्ये आपल्याला लागणार पंधरा वीस वर्ष पंचवीस वर्ष त्या गोष्टी आपण निश्चित एक तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी केलेलं आहे. आपण सर्वजण खूप सुजाण आहे, सज्ञान आहे. तुम्हाला या आंतरवेली गावामध्ये येऊन माझ्यासारखे काही सांगावं, परंतु सर्वजण या ठिकाणी बघितल्यानंतर सर्वांची एक मोठी नैतिक जबाबदारी आहे. कदाचित ग्रामपंचायत सोसायटीला मतभेद असतात, आपण इकडे तिकडे जातो, परंतु प्रशांत आपण सर्वांनी गावाने आता या ठिकाणी या ठिकाणी एकत्र येऊन त्या ठिकाणी प्रकाश भाऊ तुम्हाला पण त्या ठिकाणी काम करावं लागेल. सर्व जसं पिंपळगावकर त्या ठिकाणी विकासासाठी या ठिकाणी एकत्र येतात, कारण ही विधानसभेची निवडणूक आहे आणि या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा असतील यांच्या नेतृत्वाखाली त्याच पद्धतीने आमचे नंदुशेठ गांगुर्डे जे आहेत तर आठवले गट पण या ठिकाणी सामील झालेले आहे. त्यानंतर दुसरे आरपीआयचे कवाडे जोगेंद्र कवाडे ते पण त्यांनी त्या ठिकाणी पाठिंबा दिला. म्हणजे सर्वांना बरोबर घेऊन महायुतीचा उमेदवार म्हणून मी तुमच्या समोर त्या ठिकाणी उभा आहे. त्यामुळे आपल्या सर्वांची एक जबाबदारी आहे. आतापर्यंत खूप प्रेम त्या बनकर परिवारात केलेले, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर त्या ठिकाणी केलेले, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कार्यकर्ता म्हणून मी तुमच्याकडे त्या ठिकाणी सातत्याने मतं मागण्यासाठी दर पाच वर्षानंतर येतो, परंतु आता महायुतीचा उमेदवार म्हणून त्या ठिकाणी आलेलो आहे. त्याच्यामुळे बाबा शिवसेना पण बरोबर आहे, भारतीय जनता पार्टी बरोबर आहे, राष्ट्रवादी बरोबर आहे आणि सगळ्यांना बरोबर घेऊन आपल्याला या तालुक्याचा विकास करण्यासाठी परत एकदा पुढच्या पाच वर्षासाठी संधी आपल्याकडून त्या ठिकाणी घ्यायची आहे. म्हणून आपला अधिक वेळ न घेता पुढे मुख्यतः त्या ठिकाणी जायचं आहे. नंतर आयरगाव, पालखेड, कुंभारी बरेचसे गावं असल्यामुळं आणि आंतरवेलीकर दररोज त्या ठिकाणी आमच्याकडं पिंपळगावला त्या ठिकाणी येतात. ज्या पद्धतीने पिंपळगावकरांनी निर्णय घेतला त्याच पद्धतीने जी जे छोटी गावं असेल आपण पण त्या ठिकाणी निर्णय घेऊ. वीस तारखेला जी निवडणूक होणार आहे त्या निवडणुकीमध्ये घड्याळ या चित्राच्या समोर बटन दाबून परत एकदा या तालुक्याची सेवा करण्याची संधी उपलब्ध करून द्यावी एवढीच विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कदाचित मी भारतीय जनता पार्टीचा बूथ प्रमुख आहे आंतरवेलीचा सतीश भाऊंनी मला राजकारणात आणलं आणि मला एकच विनंती, माझी एकच विनंती आहे की आता आमचे क्षेत्र नगरपालिकेत गेले तर आपण आमदार झाल्यानंतर पिंपळगावकडे सुद्धा चांगल्या पद्धतीने लक्ष द्या, एवढी माझी सतीश भाऊंच्या वतीने विनंती आहे. आणि आणि तसेच आपण सर्वजण ग्रामस्थ महिला सर्व आपण इथं उपस्थित झालात, आपण तुमच्या पूर्ण सर्वांच्या वतीने आपले आभार मानले जातो. आणि हा कार्यक्रम इथे संपन्न झाला. आणि एक महत्वाची विनंती, कोणी गाडीची अपेक्षा न करता सगळ्यांकडे गाड्या आहेत, वीस तारखेला प्रत्येकाने एक आपली काकाजीची निवड म्हणून काकाजींसाठी प्रत्येक तरुणांना विनंती आहे, जसं आपण ग्रामपंचायतला करतो सहकार्य त्याच पद्धतीने काम झालं पाहिजे. याच पद्धतीने काकांना भरपूर वेळ आपण अंतर्वेलीतून द्यावी विनंती. जय बाबाजी, जय जनार्दन.